फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लपलेले कोण पाकिस्तानी असतील, कोण बांगलादेशी असतील, त्यांना शोधून काढा आणि पोलिसांच्या ताब्यात द्या. पहलगाम येथे हल्ला झाला आणि तिथं अनेक निरपराध लोक मारले गेले. अशाच पद्धतीने हे कोल्हापूर सुद्धा असुरक्षित आहे असा आमचा ठाम दावा आहे. आणि मदरसामध्ये आजच पेपरला एका आलेला आहे, तिथं शस्त्र सापडली. कोल्हापूर हे सेंटर प्लेस ह्या लोकांचं स्लीपर सेल जे म्हणतो ते बनलेला आमचा असा आरोप आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने पोलीस जिल्हा प्रशासनाला आज निवेदन देण्यात आलेलं आहे. काश्मीर हल्ल्यामध्ये पहलगाम येथे हल्ला झाला आणि तिथं अनेक निरपराध लोक मारले गेले. अशाच पद्धतीने हे कोल्हापूर सुद्धा असुरक्षित आहे असा आमचा ठाम दावा आहे. जे घटनाक्रम आम्ही सांगितलेलं आहे, पोलीस प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. मग इरफान अत्तारपासून त्यानंतर पाकिस्तानी जिंदाबाद घोषणा कोल्हापुरात दिल्या गेलेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर हे सेंटर प्लेस ह्या लोकांचं स्लीपर सेल जे म्हणतो ते बनलेला आमचा असा आरोप आहे. कारण तिकडं कर्नाटक त्यांना जवळ पडतं, भटकळ नावाचा दहशतवादी तिथंच तयार झाला आहे, निपाणी तिथं मदरसा एक आहे, त्यानंतर इकडे गोवा कोकण त्यांना समुद्रमार्ग जवळ पडतो. आणि मदरसामध्ये आजच पेपरला एका आलेला आहे, तिथं शस्त्र सापडली. मदरसामध्ये तुम्ही काय करताय हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आम्ही कुठल्याही धर्माविरोधात नाही आहे, धर्मांधाच्या विरोधात आम्ही काम करणारी माणसं आहोत. आणि आज कोल्हापूर असुरक्षित आहे यासाठी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. मग इरफान अत्तारसारखी माणसं असू देत, मग जी लोकं राज्यात जातात किंवा राज्यातून इथे येतात ती लोकं कोण आहेत, तुमच्याकडे आयडेंटिफिकेशन कुठलं आहे का, कोण लोकं आहेत ती? देशप्रेमी असतील तर आम्हाला आनंद आहे, पण देशद्रोही असतील, त्याच्याकडे आधार कार्ड नसतील, त्यांना ठोकलंच पाहिजे, त्यांना बेड्या घातल्या पाहिजेत. हे अशी आमची शिवसेनेची प-, आमची भूमिका आहे. आणि त्याचबरोबर चाळीस मुलं सापडली, ती मुलं कुठली आली होती, कुणा आणली होती, तपास नको, शेवटपर्यंत जायला नको, कारण आपल्याला कुठला त्रास होऊ नये ही भूमिका अधिकाऱ्यांनी बदलली पाहिजे. पहिला आपण भारतीय आहोत हे सुद्धा प्रत्येक अधिकारी लक्षात ठेवलं गरजेचं आहे. आज, आज कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही आज एक शोध मोहीम चालू करणार आहे. सगळ्या शिवसेना मी सूचना आणि विनंती वजा सूचना करणार आहोत की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लपलेले कोण पाकिस्तानी असतील, कोण बांगलादेशी असतील, त्यांना शोधून काढा आणि पोलिसांच्या ताब्यात द्या. ही शोध मोहीम आम्ही आजपासून सुरू करतोय. पोलीस प्रशासन सुद्धा खूप अलर्ट राहणं गरजेचं आहे. ह्या कोल्हापुरात सदर बाजारासारख्या ठिकाणी बोरी समाजाच्या मंदिराच्या इथं आराम करला पाकिस्तान जिंदाबाद घोषणा देता, लाज वाटत नाही ह्या लोकांना? शरीर त्यांचं इथं हिंदुस्थानात आणि त्यांचं हृदय पाकिस्तानात असल्या लोकांना धडा शिकवणार ह्या भूमिकेत आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत.
दक्कन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दक्कन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दक्कन फार्मच्या मदतीने. दक्कन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग.
आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.